एका प्रकरणाचा तपास करण्यासाठी एक महिला निरीक्षक तिच्या ड्रायव्हरसोबत कारमधून जात होती. दुपारची वेळ होती आणि महिला निरीक्षक यांना भूकही लागली होती. त्यामुळे त्या त्यांच्या ड्रायव्हर हवालदाराला सांगतात की इथे जवळच्या हॉटेलवर जाऊन आधी जेवण करूयात, कारण केसचा चा तपास करण्यात किती वेळ लागेल सांगता येत नाही. संध्याकाळही होऊ शकते आणि मला खूप भूक लागली आहे. आज इथेच हॉटेलमध्ये बसून जेवण करूया. पण जेव्हा त्या महिला निरीक्षक हॉटेलच्या आत पोहोचतात तेव्हा त्यांना तिथे एक व्यक्ती जेवणाची खरकटी भांडी साफ करताना दिसतो. पण जेव्हा त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर त्यांची नजर पडते तेव्हा त्याला पाहून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यांना आश्चर्याचा धक्काच बसतो. त्यांचे डोळे भरून येतात आणि त्या जोरजोरात तिथेच सगळ्यांसमोर रडू लागतात. ही एक गोष्ट साधारण कुटुंबातील जगत असणाऱ्या कुटुंबाची आहे. संजय त्यांच्या बायकोसोबत म्हणजेच अनितासोबत शहरात राहत होता आणि अनिताचे एक स्वप्न होते ते म्हणजे तिला शिकवून सरकारी अधिकारी व्हायचे होते. मग ती कोणतीही सरकारी पोस्ट वर असली तरी चालेल किंवा कोणतीही चांगली सरकारी नोकरी मिळाली तरी चालेल, ज्यामुळे आमच्या घरची आर्थिक परिस्थिती चांगली होईल. अनिता तिच्या मनात नेहमी असेच विचार आणायची. पण संजय एका प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब करत होता आणि त्याला तिथे पंधरा हजार रुपये इतका पगार मिळत होता. एके दिवशी अनिता संजयला सांगते की हे बघा, माझे स्वप्न आहे की मी माझा अभ्यास पुढे चालू ठेवावा, ज्यामुळे शिक्षण घेतल्यानंतर मला नक्कीच एखादी सरकारी नोकरी किंवा कोणतंही एखादं सरकारी पद मिळेल. पत्नी अनिताचे संजय खूप प्रेम असते. संजय देखील तिच्या कोणत्याही गोष्टी टाळत नव्हता. संजय तिला म्हणतो की ठीक आहे, ही चांगलीच गोष्ट आहे. जर तुला अभ्यास करायचाच असेल तर तू तुझा अभ्यास पुन्हा सुरू करू शकतेस. मला सोळा हजार रुपये इतका पगार मिळतो. आपला सर्व खर्च भागून महिन्यासाठी जी काही शिल्लक राहील त्यातून तुझा शिक्षणाचा खर्च करता येईल. तू तुझा अभ्यास सुरू ठेव. संजयने आपल्या पत्नीला पुढे शिकवले आणि काही काळानंतर पोलीस विभागातील भरतीच्या जागा निघतात तेव्हा अनितानेही बरीच तयारी केली होती. त्यामुळे ती देखील पोलीस भरतीचा फॉर्म भरते आणि मग पेपर दिल्यानंतर देवाच्या कृपेने तिची निवडही होते. तिची मेहनत आणि तिची जिद्द यामुळे तिला अखेर त्यांचे फळ मिळते. तिला पी एस आय या पदावर नियुक्ती केले जाते. आता संजय आणि अनिता दोघेही खूप खुश होते. अनिता महिला इन्स्पेक्टर झाली होती, त्यामुळे तिच्या आनंदाला सीमा नव्हती. संजय आणि अनिता दोघेही त्यांच्या मित्रांना आणि नातेवाईकांना ही आनंदाची बातमी देतात.
आता जेव्हाही त्यांचा कोणी नातेवाईक त्यांच्या घरी यायचा तेव्हा तो संजयचे खूप अभिनंदन करायचा. अभिनंदन, तुम्ही पी एस आय झाला आहात. सर्व स्नेही लोक आपल्यावर आल्यावर आणि अनिताचे अभिनंदन करतात आणि म्हणतात, अभिनंदन, तुला सरकारी नोकरी मिळाली आहे. जेव्हा संजयचे मित्र, नातेवाईक आणि अगदी पोलीस खात्यातील वरिष्ठ अधिकारीही त्यांना त्यांच्या घरीच अभिनंदन करण्यासाठी बोल येतात तेव्हा ते संजयलाच विचारतात की मॅडम कुठे आहेत? संजय आणि संजय त्यांना सांगतो की मॅडम त्यांच्या खोलीत आहेत. तेव्हा ती बाहेर दिवाणखान्यात बसली आहे. तेव्हा सगळीच लोक थेट अनिताकडे जायचे आणि तिला अभिनंदन करायचे. पण संजय या सर्व गोष्टींमुळे कुठेतरी नाराज होता. तो विचार करायचा की जोही व्यक्ती त्यांच्या घरी येतो तो थेट माझ्या पत्नीकडेच जातो आणि तिलाच भेटतो, तिथेच अभिनंदन करतो, ति तिचेच कौतुक करतात, गुणगान गातात. माझ्याबद्दल तर कोणीच काही बोलत नाही. मला कोणी मान देत नाही. मला या घरात आदर किंवा व्हॅल्यू राहिली नाही. याचा अर्थ माझ्या पत्नीसमोर माझे अस्तित्व काहीही नाही. मी दिवसरात्र मेहनत केली, एक एक पैसा वाचवून सगळा पैसा खर्च केला. मी तिला शिक्षण दिले तेव्हा जाऊन कुठे तिने हे पद मिळवले. पण माझ्याबद्दल बोलायलाही कोणी तयार नाही. माझी कुणालाच व्हॅल्यू समजत नाही. अशा गोष्टी संजय हृदयात आणि मनात स्थिरावतात. शेवटी त्याने ठरवले की त्याला अशा बायकोसोबत राहायला आवडणार नाही जिच्यासमोर त्याला आदर किंवा दर्जा नाही. संजयने आपला ठाम निर्णय घेतला की आपल्याला आपल्या पत्नीपासून घटस्फोट हवा आहे आणि तो आपल्या पत्नीवर अनेक खरे खोटे आरोप करून घटस्फोट घेण्याचा आग्रह धरतो. पण अनिताला त्याची अशी विचित्र वागणूक काही समजत नव्हती आणि अनिता म्हणाली की हे तुम्ही काय बोलत आहात? मी आणि तुम्ही किती प्रेमाने राहत होतो आणि आज हे यशही फक्त तुमच्यामुळेच मिळाले आहे की आज मी सब पी एस आय झाले आहे. तुम्हीच रात्रंदिवस मेहनत करून मला शिकवले आणि आता जेव्हा मला यश मिळाले आहे तर तुम्ही मला सोडून जाण्याच्या गोष्टी करत आहात. मला घटस्फोट देण्याच्या गोष्टी करत आहात. संजय, मी तुझ्याशिवाय अजिबात राहू शकत नाही. अनिता तिच्या नवऱ्यासमोर हात जोडून उभी राहते की तुम्ही माझ्याकडून घटस्फोट घेऊ नका. मी तुमच्यावर खूप प्रेम करते आणि आज मी जे काही आहे ते फक्त तुमच्याचमुळे आहे. मित्रांनो, तुम्ही सोशल मीडियावर अशा अनेक घटना पाहिल्या असतील, असे व्हिडिओ पाहिले असतील की पत्नीला जेव्हा तिचा नवरा शिकवतो, तिला मोठं करतो आणि जेव्हा पत्नी सरकारी पदावर नियुक्त होते किंवा सरकारी शिक्षिका किंवा डी एम एस डी एम होते तेव्हा ती आपल्या पतीला सोडण्याचा निर्णय घेते आणि त्याच्याकडून घटस्फोट घेण्याचा विचार तिच्या मनात रुजवते. कारण तिला वाटते की मी एक सरकारी अधिकारी आहे आणि माझा नवरा एक बेरोजगार मजूर आहे, छोटी मोठी नोकरी करतो, याच्यासोबत राहिल्याने तर माझीच इज्जत कमी होईल. पण अनिताच्या मनात असा कोणताही विचार नाही येत. ती सरकारी अधिकारी झाल्यानंतरही तिच्या नवऱ्याला समोर हात जोडून प्रार्थना करते की मला सोडू नका, मला तुमच्या आयुष्यातून काढू नका, कारण तुमच्याशिवाय माझे जग अपूर्ण आहे. पण संजय डोक्यात फक्त तेच विचार सुरू असतात, म्हणून तो अनिताची कोणतीही गोष्ट ऐकत नाही. आता अनिताला तिचा नवरा सोडून गेल्याने खूप मोठा धक्का बसतो आणि संजय हे शहर सोडून दुसऱ्या शहरात एका कंपनीत जॉब करू लागतो. आता अनितासुद्धा स्वतःवर नियंत्रण ठेवते आणि विचार करते की काही हरकत नाही, माझे पती माझ्यासोबत नसतील तर काय झालं, पण ही नोकरी तर माझ्याजवळच आहे जी मला माझ्या पतीमुळेच मिळाली आहे आणि मी नेहमी या नोकरीला प्रामाणिकपणे करेन. मी सदैव माझे कर्तव्य पार पाडेन आणि या कामावर कधीही काहीही अडचण येऊ देणार नाही. आणि मग अनिता प्रामाणिकपणे आपले कर्तव्य करू लागते. तीन वर्षानंतर अनिताची बदली होते आणि योगायोगाने तिची याच शहरात बदली होते ज्या शहरात संजय नोकरी करायला आला होता. तर मित्रांनो, ही गोष्ट अशी आहे की एके दिवशी कविता एका केसच्या संदर्भात तिच्या हवालदारावर ड्रायव्हरसोबत गाडीत बसून केसची पडताळणी करण्यासाठी जात होती. दुपारची वेळ होती, त्यामुळे तिला खूप भूक लागली होती. ती तिच्या कॉन्स्टेबल ड्रायव्हरला सांगते की इकडे कुठेतरी जेवणाचे हॉटेल असेल तर गाडी थांबवा, मला खूप भूक लागली आहे. आधी जेवून घेऊ आणि मग केसच्या संदर्भात तप तपासासाठी पुढे जाऊ, कारण तपास करण्यात तिथे किती वेळ जाईल सांगता येत नाही. मग ड्रायव्हर थोडं पुढे जाऊन एका हॉटेलसमोर गाडी थांबवतो. अनिता हॉटेलच्या आत जाते तेव्हा तिला तिचा नवरा संजय दिसतो. त्याच्यासोबत तीन वर्षापूर्वी तिचा घटस्फोट झालेला असतो. तो त्याच हॉटेलमध्ये खरकटी भांडी साफ करत होता, भांडी धुत होता. आपल्या घटस्फोटित पतीला अशा स्थितीत पाहून अनिताला धक्का बसतो. तिच्या पायाखालची जमीन सरकते आणि तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. आता जेव्हा अजितने आपल्या बायकोला समोर उभी असलेली पाहिले तेव्हा तो शरमेने आपली मान खाली पायामध्ये दाबून घेतो आणि तिथेच एका जागी बसून राहतो. पण त्याची तिच्यासमोर जाऊन उभे राहण्याची हिंमतही होत नाही. तेव्हा अनिता स्वतःचा स्वतःच त्याच्याजवळ येऊन बसते आणि त्याच्याजवळ बसून रडत तिच्या पतीला सांगते की जेव्हा तुम्ही माझ्याकडून घटस्फोट घेतला होता तेव्हा तुम्ही एका खाजगी कंपनीत चांगली नोकरी करत होता आणि महिन्याला सोळा हजार रुपये कमवत होता आणि आता तर तुम्ही एकटेच आहात की तुम्ही दुसऱ्या मुलीशी लग्न केले आहे. तेव्हा संजय म्हणतो की मी दुसरे लग्न केले नाही. मग अनिताने विचारले, मग तुमच्या पुढे अशी कोणती मजबुरी आली होती, अशी कोणती समस्या निर्माण झाली होती की या हॉटेलमध्ये भांडी साफ करण्याचे काम तुम्हाला करायला भाग पडले, सांगा.
मला तुमची काय समस्या आहे? पत्नीने हे बोलणे ऐकून समा समजायचे डोळे भरून आले आणि तोही रडायला लागला आणि सांगू लागला की मी ज्या कंपनीमध्ये आधी जॉब करत होतो ते शहरच मी सोडले होते, कारण त्या शहरात मला तुझी सतत आठवण येत होती. तुझ्यासोबत मी त्या शहरात खूप चांगले क्षण घालवले होते, त्यामुळे मला तिथे राहता आले नाही. मी इथे दुसऱ्या शहरात राहायला आलो. इथेही मला एका कंपनीत नोकरी मिळाली होती. पण काही दिवसातच माझ्या पायाला दुखापत झाली, त्यामुळे मी काही दिवस कंपनीत रजा घेतली आणि जेव्हा मी काही दिवसांनी पुन्हा कंपनीत नोकरीसाठी गेलो तेव्हा त्या मालकाने मला कामावर ठेवले नाही. मी खूप अवस्था झालो अस्वस्थ झालो आणि माझ्या खोलीत परत आलो. मी काही दिवस खोलीत रिकामाच बसून राहिलो. त्या त्यामुळे माझ्याकडे जे काही पैसे कमावले होते ते सर्व पैसे माझ्या औषधांवर खर्च झाले. पण त्यानंतर ते खर्च झाले. पण त्यानंतर मी घरोदारी भटकत राहिलो, पण कुठेतरी नोकरी मिळू शकली नाही. एक एक पैशासाठी तळमळत होतो. पोटभर जेवणासाठीही जवळ पैसे नव्हते. पण जिवंत राहण्यासाठी आणि पोट भरण्यासाठी, जेवण मिळवण्यासाठी मी परत ते काम करायचं ठरवलं आणि हाच विचार करत मला या हॉटेलमध्ये यावे लागले. इथे आल्यावर मी मॅनेजरशी बोललो तर त्यांनी सांगितले की येथे स तर सर्व कामांसाठी मुले कामाला लागली आहेत. आत्ता तरी माझ्याकडे असे कोणतेही काम नाही जे तुम्ही करू शकता. होय, पण एक काम आहे, जर करायचे असेल तर. इथे खरकटी भांडी साफ करणारा कोणी नाही. जर तुम्ही हे काम करू शकत असाल तर मी तुम्हाला आत्ता इथे नोकरी देऊ शकतो. तेव्हा मी विचार केला की आत्ता काहीच नाही तर भांडी साफ करूया आणि तेव्हापासून मी भांडी साफ करून माझे आयुष्य घालवत आहे. आणि हे बोलून तो ढसाढसा रडू लागला. मग अनिता त्याला सांगते की मी तुम्हाला किती समजावले होते की तुम्ही मला घटस्फोट देऊ नका, पण तुम्ही माझे ऐकले नाही आणि घटस्फोट द्यायला राजी झालात. पण मी सरकारी अधिकारी होण्याआधी ही तुमच्यावर तितकेच प्रेम करत होते जितके सरकारी अधिकारी झाल्यानंतर करत होते. तुमच्यापासून वेगळे झाल्यानंतर मी बरेच दिवस त्या धक्क्यातून बाहेर आले नाही. पण तुम्ही एकदाही माझ्याकडे फिरकलेसुद्धा नाहीत की आजपर्यंत माझ्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न देखील केला नाही. बरं, जे झालं ते झालं. आता या गोष्टी आठवून काही उपयोगही नाही. पण मला आज आजपर्यंत एक गोष्ट समजली नाही, तुम्ही माझ्याकडून घटस्फोट का घेतला होता? काय चूक होती माझी, ज्यांची तुम्ही मला इतकी मोठी शिक्षा दिली आहे? तेव्हा संजय सांगतो की तू सब इन्स्पेक्टर झालीस तेव्हा जो कोणी तुला घरी भेटायला यायचा, तुझे अभिनंदन करायचा, तर ते लोक फक्त तुझेच कौतुक करायचे, फक्त तुलाच मान सन्मान द्यायचे, तुझेच अभिनंदन, तुझेच कौतुक करायचे. मला काहीच कळत नव्हते. हे सर्व पाहून मला स्वतःचीच लाज वाटू लागली होती. संजयच्या तोंडून हे ऐकून अनिता म्हणाली की तुम्ही खूप मोठी चूक केलीत. हा तुमचा खूप चुकीचा गैरसमज आहे. जर तुम्हाला वाटत होतं की याने तुमचा आदर कमी होत आहे तर तुम्ही मला एकदा सांगितले असते तर मी तुमच्यासाठी ही नोकरीही सोडली असती.
पण मी तुम्हाला तुमच्या माझ्यापासून दूर जाऊ दिले नसतं. मी आजही तुमच्यावर तितकेच प्रेम करते जेवढे मी तुमच्यावर आधी प्रेम करत होते. संजय, आता तुम्ही ही भांडी धुण्याचे काम आधी बंद करा आणि तुमची परवानगी असेल तर मी एकदा पुन्हा तुमच्यासोबत राहू इच्छिते. मला आपलेसे करून घ्या. सत्यम असे म्हणत ती त्याला मिठी मारून रडू लागते. मग संजय त्याच्या बायकोला म्हणतो की आता तू माझ्यासोबत कशी राहू शकते, कारण मी आता तुझ्या लायक राहिलेलो नाही. तर अनिता म्हणते की तुम्ही माझ्या लायक कालही होते आणि आजही आहात, पण तुमच्या गैरसमजामुळे किंवा चुकीच्या विचार विचारसरणीमुळे आपण दोघे वेगळं झालो आहोत. असं म्हणतात की गैरसमजामुळे कोणत्याही व्यक्तीच्या आयुष्यातील हसता खेळता संसार उद्ध्वस्त होतो आणि असेच काहीसे आपल्या दोघांच्या बाबतीत घडले. तुमच्या मनात जो तुम्ही गैरसमज निर्माण करून ठेवला होता की माझा आदर केला जात नाही, माझी काहीच इज्जत राहिली नाही, याच कारणामुळे तुम्ही मला घटस्फोट दिला होता. पण असे काहीच नाही. मी डायरेक्ट पी एस आय झाले होते, त्यामुळे सगळ्यांच्या नजरा माझ्यावर खिळल्या होत्या आणि सगळे माझे अभिनंदन करत होते. बायको मोठ्या पदावर पोहोचली तर नवऱ्याला आपोआप अभिमान वाटू लागतो की बघा, ती माझी बायको एवढ्या मोठ्या पदावर पोहोचली. पण हे गैरसमज कुठून आले तुमच्यात? पण आता सगळ्या गोष्टी विसरून मला पुन्हा तुमच्यासोबत राहायचं आहे. आपले सुखी जीवन पुन्हा सुरू करायचे आहे. पण संजयला अजूनही त्याच्या कृत्याची खूप लाज वाटत होती. तरीही अनिता त्याच्याशी खूप प्रेमाने वागते आणि त्याला गाडीत बसवून तिच्या घरी घेऊन जाते. दोघं पुन्हा लग्न करतात आणि पुन्हा एकदा अनिता तिच्या पतीसोबत आनंदाने राहू लागते. दोघांचे आयुष्य आता चांगले सुरळीत सुरू झाले होते. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.